कामती पोलीस ठाण्याच्या वतीने नवनियुक्त पोलीस पाटलांचा करण्यात आला सन्मान. मोहोळ तालुक्यातील कामती पोलीस ठाण्याअंतर्गत नवनियुक्त पोलीस पाटलांचा पोलीस ठाण्याच्या वतीने शुक्रवारी सन्मान करण्यात आला. पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण 7 नवीन पोलीस पाटलांची नियुक्ती करण्यात आली आहे. तरटगावचे पोलीस पाटील विजयकुमार बिराजदार, कुरुलचे पोलीस पाटील वैभव जाधव, कोरवलीचे पोलीस पाटील तानाजी राठोड, घोडेश्वरचे पोलीस पाटील अविनाश यादव, जामगावचे वसुदेव घंटे, वटवटेचे मोहिनी बंडगर, वडदेवगावचे गणेश वसेकर या 7 जणांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार यांनी पोलीस पाटलांची कर्तव्ये या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस हवालदार अमोल नायकोडे, पोलीस हवालदार जीवराज कासवीद, भरत जाधव, पोलीस पाटील माऊली पवार, दत्तात्रय फडतरे, शंकर पाटील, नितीन फराटे, नितीन उघडे, हनुमंत पाटील, वसंत पाटील, उत्तम पाटील, आप्पा रासेराव आदी पोलीस पाटील उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.